यावेळचा मुंबई महानगरपालिकेचा रिमोट कंट्रोलर रवींद्र चव्हाणांच्या हातात खेळ सध्या तेच करतायत शिंदेंना मुंबईत दाबणारा माणूससुद्धा हाच हालचाली ओळखा तारीख होती एक जुलै दोन हजार पंचवीस साधारण सहा महिन्यांपूर्वी ठाणे डोंबिवली कल्याण पालघर जिथे शिंदे जागा व्यापत होते तिथे भाजपनं आपला एक माणूस पूर्ण ताकदीनिशी उतरवला ताकद फडणवीस नाही तर दिल्लीतून शहांनी दिली होती नाव होतं रवींद्र चव्हाण शिंदेंचा बालेकिल्ला असलेल्या ठाणे पालघरमध्ये भाजपनं रवींद्र चव्हाणांच्या नेतृत्वाखाली ऑपरेशन लोटस आखलं साधारण वीस 20 नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपूर्वी बीएसयूपी योजना साजरीकरणादरम्यान भाजप आणि शिंदे सेना कार्यकर्त्यांमध्ये धक्काबुक्की झाली सेना नेते हरीश महाडिक आणि महेश लहाणे यांच्यावर भाजपच्या नारायण पवार यांनी हल्ला केल्याचा आरोप याशिवाय कल्याण डोंबिवलीतील तीन माजी सेनेचे नगरसेवक महेश पाटील सुनीता पाटील सयाली विचारे यांना भाजपमध्ये सामील करण्यात आलं आणि ज्यामुळे शिंदे गटात संतापाची लाट उसळली परिणामस्वरूप एकोणीस नोव्हेंबरला शिंदेंच्या मंत्र्यांनी मंत्रिमंडळ बैठकीवर बहिष्कार घातला यापूर्वी फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये भाजप आमदार गणपत गायकवाड यांच्यावर सेना नेत्याच्या हत्येचा प्रयत्न केल्याचा आरोप शिंदे आणि फडणवीस यांनी यानंतर नो पोचिंग करार केला एकामागून एक अचानक शिंदेगट आणि भाजपमधील धुसपूस चवाच्यावर आली कारण होतं रवींद्र चव्हाण आजची हिंट देते शिवसेना नेते तथा परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी मीराभैंदरमधील आगामी निवडणुकीसाठी भाजपसोबतच्या महायुतीबाबत चोवीस तासांचा अल्टिमेटम दिला भाजपनं तातडीनं निर्णय न घेतल्यास शिवसेना स्वतंत्रपणे निवडणूक लढण्यास तयार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आता इथे थेट इशारा किंवा अल्टिमेटम देऊन बोलायची वेळसुद्धा रवींद्र चव्हाण यांनीच आणली त्यांनी भाजपचे नेते रवींद्र चव्हाण यांच्याशी संपर्क साधून समन्वय समिती नेमण्याची मागणी केली होती भाजपचा प्रतिसाद सकारात्मक न आल्यास शिवसेना सर्व जागांवरती स्वबळावर लढण्यास सज्ज असल्याचं त्यांनी सांगितलं हा अल्टिमेटम अर्ज भरण्यासाठी अवघे दोन दिवस उरल्यानं हा अल्टिमेटम देण्यात आल्याचं बोललं जातं आता हे समजून घेण्याची गरज आहे की रवींद्र चव्हाण यांना शिंदेविरोधात प्लांट केलं गेलं हे सांगण्यासाठी कोणते दाखले जोडले जातात तारखा आठवा एकोणीस नोव्हेंबरची तारीख शिंदेंच्या मंत्र्यांनी मंत्रिमंडळ बैठकीवर घातलेला बहिष्कार आठवा दुसरी तारीख वीस नोव्हेंबरची ठाणे येथे बीएसयूपी योजनेसंदर्भात भाजप शिवसेना कार्यकर्त्यांमध्ये धक्काबुक्की झाली सेना नेत्यांवर हल्ला केला गेला नाव चव्हाणांचंही घेतलं गेलं तिसरी तारीख अठ्ठावीस नोव्हेंबर रवींद्र चव्हाणांचे जळगावमधील वक्तव्य दोन डिसेंबरपर्यंत मला युती टिकवायची त्यानंतर कोकण पैसा वाटपाचा विषय झाला निलेश राणेंनी रवींद्र चव्हाणांना घेरलं पुढची तारीख पाच डिसेंबरची चव्हाण आणि शिंदे यांचे वाद मिटल्याचं भासवलं गेलं त्यानंतर आठ नऊ डिसेंबरच्या दरम्यानची घटना फडणवीस शिंदे रवींद्र चव्हाण तिघांमध्ये बैठक होती फोडाफोडी न करण्याचा अलिखित करार केल्याच्या चर्चासमोर येत आहेत पुढची तारीख दहा डिसेंबरची रवींद्र चव्हाणांची अमित शहांसोबत भेट होते पुन्हा मूळ ओरा हा रवींद्र चव्हाणांचा दिसतो शिंदेंवर कुरघोडी सुरू होती पुढची तारीख चौदा डिसेंबरची डोंबिवली बॅनरवाद पाहायला मिळतो चव्हाण शिंदे पुन्हा आमने सामने येतात पुढची तारीख चोवीस डिसेंबरची पाच तासांची मॅरेथॉन चर्चा होते तरीही जागावाटपावरून शिंदेंना घेरलं गेलंय अंतिम निर्णय अजूनही भाजप आणि शिंदे गटाच्या युतीसंदर्भात आलेला नाहीये प्रश्न तयार होतो रवींद्र चव्हाणच का रवींद्र चव्हाण दोन हजार नऊ पासून डोंबिवलीचे आमदार राहिलेत रवींद्र चव्हाण हे नाव डोंबिवलीत पुरतं सीमित होतं अचानक एक जुलै दोन हजार पंचवीसला महाराष्ट्रामध्ये रवींद्र चव्हाण भाजपचे नवे प्रदेश अध्यक्ष म्हणून लाँच केले जातात तोपर्यंतही रवींद्र चव्हाण वरवर शांत दिसले रवींद्र चव्हाणांना मुळात प्लांटच महानगरपालिका निवडणुकांसाठी केलं गेलं होतं आरोप झाले तर माझ्यावर होतील कुरघोडी केली म्हटलं जातंय तर मला म्हटलं जाईल आणि वरून हात कोणाचा आहे असं म्हटलं जाईल तर दिल्लीचं नाव येईल या हिशोबानं रवींद्र चव्हाण मागच्या सहा महिन्यांपासून काम करत होते मंत्रिमंडळावरती बहिष्कार घालण्यापर्यंत ज्यावेळी वेळ आली त्यावेळी कळालं रवींद्र चव्हाण आणि एकनाथ शिंदे यांच्यात फारच लागून आहे मुळात रवींद्र चव्हाण डोंबिवलीचे ठाणे कल्याण पालघर या ठिकाणी ताकद एकनाथ शिंदेची वनसाइड मॅच तिथे एकनाथ शिंदे मारत असताना रवींद्र चव्हाण जे त्यांचे जुने परस्पर विरोधी राहिले त्यांना प्लांट केलं गेलं पुढून तिकडे गणेश नाईक यांना समोर आणलं गेलं आणि या दोन्ही घटना कारणीभूत ठरल्या की शिंदे फक्त मुंबई पुरतेच घेरले जातील मुंबईची समीकरणं मुंबईचे एकनाथ शिंदेंचे नगरसेवक फोडले गेले भाजपचेही शिंदेंनी फोडले ही, ही गोष्ट आहे मात्र ती ॲक्शनला रिॲक्शन होती असं शिंदे सेनेकडून सांगितलं गेलं आज तारीख आहे एकोणतीस डिसेंबरची उद्या शेवटचा दिवस हा उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आहे मात्र मुंबईमध्ये शिंदे शिंदे आणि भाजप यांचा युतीचा फॉर्म्युला कसा ठरला किती आकड्यांची गोळाबेरीज झाली कुणाचे तिकीटं कापले गेले किती जागांवरती अडून आहे अजून काही समोर आलेलं नाहीये कारण शिंदेंना तिथे एकच माणूस थोपवतोय रवींद्र चव्हाण महानगरपालिकांच्या निवडणुका असूद्यात किंवा नगर परिषदा नगरपंचायतींच्या निवडणुका असूद्यात फडणवीस बाजूला होऊन रवींद्र चव्हाण यांच्या हातात रिमोट कंट्रोल हे शिंदेंना थोपवण्याचा आलंय ताकद ही दिल्लीतून दिली जाते मग अशावेळी श्रीकांत शिंदे जे हळूहळू करून मुंबईमध्ये वनसाईड नेता होत होते श्रीकांत शिंदे हे पडद्यामागचे डायरेक्टर ठरत होते त्या शिंदेंना म्हणजे श्रीकांत शिंदेंना आणि एकनाथ शिंदेंना सध्या ओपनली नडणारा एकच माणूस रवींद्र चव्हाण आता याच रवींद्र चव्हाणांना थोपवण्यासाठी शिंदे काय स्ट्रॅटेजी आखतात हे पाहावं लागणार आहे नाहीतर भविष्यात रवींद्र चव्हाण हाच माणूस शिंदेंना संपवेल अशा चर्चा होत आहेत अर्थात एकनाथ शिंदे किंवा श्रीकांत शिंदे हेही हातात खेळणी घेऊन बसलेले नाही ॲक्शनला रिॲक्शन तर इकडूनही केलीच जाणार पण रवींद्र चव्हाणांच्या डोक्यावर जर दिल्लीचा हात असेल तर शिंदेंना तरणं किंवा तारणं दोन्हीही गोष्टी कठीणच आहेत तुम्ही या गोष्टींकडे कसं पाहता मुंबईमध्ये भाजप शिंदे युती झाली तर शिंदे टिकतील की शिंदे वनसाइड मैदानात आले तरीही टिकतील की दोन्ही ठाकरेंच्या युतीमुळे तसेही भाजप आणि शिंदे यांना कमालीची ताकद लावावी लागेल या सगळ्या गोष्टींवर तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा शिंदेंना थोपवण्याची गरज का तयार झाली यावरती व्यक्त व्हा अडीच वर्षात शिंदेंनी जो मुख्यमंत्रीपदाचा कार्यकाळ पूर्ण केला शिंदेंनी मॅन म्हणून इमेज तयार केली शिंदेंचे मंत्री शिंदेंची ताकद शिंदेंचा दिल्लीतील अॅक्सेस या सगळ्या गोष्टी खटकतायत त्या आजच्या हिशोबानंच थांबवणं किंवा दाबणं गरजेचं आहे की दोन हजार एकोणतीसपर्यंत शहा म्हणतात तशा कुबड्या हटवाव्याच लागणार आहेत त्यातील एक कुबडी म्हणजे अजित पवारांनी शरद पवारांसोबत हात मिळवणी करून तशीही एक कुबडी हटवली गेली आहे मात्र शिंद्यांच्या कुबड्यांना हटवायचंय तर कसं हटवायचं याबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा व असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या महाराष्ट्राची बातमी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद